पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मातीने भरलेल्या डंपरचे चाक अंगावरून गेल्याने एकाचा मृत्यू झाला आहे. मातीने भरलेल्या डंपरचे चाक अंगावरून गेल्याने चंदन जग बहादूर राम वय एकतीस याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणतीस मार्च रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास एका कंपनीचे काम चालू असलेल्या साईटवरती गव्हाण फाट्याच्या जवळ मातीच्या भरावाचे काम चालू होते. यावेळी मातीचा भराव टाकण्यासाठी आलेला डंपर क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एफ एक्केचाळीस बावन्न वरील चालक तो चालवत असलेला डंपर माती टाकण्यासाठी पाठीमागे जोराने रिव्हर्स चालवत घेत होता. यावेळी डंपरची ठोकर कॉन्ट्रॅक्टर मुकेश कुमार यांचा लेबर चंदन जगबहादूर राम याला लागली आणि तो जमिनीवर खाली पडून मातीने भरलेल्या डंपरचे चाक त्याच्या अंगावरून गेले. यात तो जखमी झाला. त्याला उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.